अध्याय 16वा. श्री गुरुवे नमः. पंचम अध्यायपर्यंत कथिले असे रहस्य अमित, ऐकोन सद्गदित झाले चित्त जगदंबेचे ते काळी. ऐसा हा शिवधर्म उत्तम, भूतळी कैसा आला परम. ये विषयी प्रश्न सप्रेम करीतसे पार्वती, ज्याच्या सेवनेने होती लोक पावन. ऐसा हा शिवधर्म परमगहन, भूमंडळी कैसा झाला उत्पन्न, ते ऐकू वाटे मज. या शिवाचार धर्माची प्रसिद्धी कवण्या आचार्याने केली वृद्धी, तयाची नावे मज निवेदी, कृपा करोनी स्वामिया. शंकर म्हणे अंबे प्रती, तुझा प्रश्न आचार्य उत्पत्ती. शिवधर्म असे अनादि सिद्ध स्थिती, त्याची उत्पत्ती न वर्णवे. प्रथम सांगेन आचार्य नाम, पुढे कथिन अवतार ग्राम. हा स्वायंभू वागमी विस्तार क्रम, असे जाण पार्वती. रेणुक दारुक एको राम, पंडित विश्वाराध्य पंचम. या आचार्याचा महिमा परम, वर्णू शके कोण तो. ऐसे पाची आचार्य शिवाचार मार्गी, ते पाच झाले चहुयुगी. त्यासी आम्हासी भिन्नत्व जगी, नुरेची देवी. तेवी ते महंत सत्यशरण, 770 गण. त्याज मजला भिन्नपण सर्वथा नाही. पाची आचार्य शिवाचारासी मूळ, तया पासाव शिवाचार सकळ. वीरशैव मार्ग प्रबळ विस्तार जाहला, तोची मुळीचा शिवाचार. कल्याणी अवतरला बसवेश्वर, त्यानेही केला विस्तार शिवाचाराचा. कोणी म्हणती शिवाचार नवा झाला, बसवेश्वरापासून उत्पन्नला. न ते नेनोनी बोलती बोला अज्ञानपणे. जहीचा शिव तहीचा शिवाचार, नवा झाला म्हणती ते पामर. अनादि शिव तरी शिवाचार, अनादि सिद्धची असे. शिव जरी होता युगानुयुगी, तरी शिवाचार असेल की जगी. जैसा शिव तैसा भक्तांगी, शिवाचार अभंग असे. म्हणून अनादि सिद्ध असे शिवाचार निबद्ध. नवा झाला म्हणती बुद्धिमंद, ते नेनोनी बोलती. मी अनादि सिद्ध शिवमूर्ती, शिवाचार ही अनादि सिद्ध पार्वती. या लागी नूतन झाला जे म्हणती, ते मूर्ख जाणावे. शंकर म्हणे अंबे ऐक, माझे पाच जे गणनायक. महापराक्रमी रेणुक शिवा वीरशैव धर्ममूर्ती. तयाचे परिदारुक जाण, धर्मरक्षणा कारणे सुजाण. येती न लागता एक क्षण, प्रतिसृष्टी करते जे. ऐसे हे एका मागे एक, अवतरती गणनायक. वीरशैव धर्म प्रतिपालक, शिक्षा देत धर्मभ्रष्टा. ज्या काळी लिंगायत धर्महानी, त्या काळी सर्व धर्म लया जाऊनी. अधर्म वाढे सतत मेदिनी, धर्म विचार नसे कोणा. स्वधर्म सांडोनिया जाण, करीती अधर्म मंडन. तेने पुण्यक्षय होऊन अधर्मता प्राप्त होय. अधर्म झाली या सृष्टी, कदा नोहे पर्जन्यवृष्टी. तेव्हा कैलासी येऊनी परमेष्टी, प्रार्थितसे शिवालागी. म्हणे अधर्म वाढवला महिवरी, प्रजा सर्व जर्जर निराहारी, तयाचे संकट निवारी कृपा दृष्टी करोनिया. जे तेव्हा शिव आज्ञा करी गणासी, तुम्ही स्वये जावे मर्त्यलोकासी, सर्व धर्म चालते ज्याचे त्यासी, की जे सत्य या वेळी शिव वीरशैव परम धर्म पावन, तयाची वृद्धी करिता जाण, दुजे धर्म वाढावया कारण, हेची मुख्य साधन पै. पार्वती म्हणे शिवासी, तुम्ही निरोपिले शिवाचारासी, ऐकून संतोष झाला मानसी, देवाधिदेवा. ऐसा शिवाचार्य जयापासून प्रबळला अतिगहन, ते आचार्य कोण कोण, त्याची नामे काई, ते कोण्या युगी कोण अवतार, त्याचे कोण भूषण कोण आचार, कोण दिशा कोण मुनीश्वर, मठ कोण कोण देशी, इतके निरोपा म्हणे पार्वती, ऐकून सावध कैलासपती, तुझा प्रश्न बरवा म्हणती, निरोपू आता. हे चहुयुगी झाले आपण, रेवण सिद्ध मरुळ सिद्ध दोन, तिसरा एको राम महाप्रवीण, चौथा तो पंडिताराध्य महाप्रतापी विश्वाराध्य, अखंड होऊनी राहिले निजबोध, निजची ते स्वतः सिद्ध, मुनीश्वर ओ देवी. हे ते प्रत्यक्ष रुद्रची असे, ज्ञानप्रकाशे भानु जैसे, जे परब्रह्मची मुनिवेशे अवतरले देख. चहुयुगी पाची आचार्य झाले असती गुरुवर्य, त्याची मठस्थिती कर्मकार्य आघवे सांगो आता. रेवण सिद्ध प्रसिद्ध गुरु, जेणे कथिला शिवाशास्त्राचारू, वीरशैव धर्माचा विस्तारू, सिद्धांत दाखविला पै. मरुळ सिद्ध नामे साचार, प्रकटले माझे नामधार, तेणे केला उद्धार, भक्ती ज्ञान जाणे तो, एको राम आणि पंडिताराध्य, हे तव अवतारी भुवरी गुरुवर्य, वीरशैव धर्माचे सर्व कार्य, जया आज्ञे घडतसे. विश्वाराध्य महागुरु, सर्वश्रेष्ठ अधिकारू, गुरुत्वाचा शिवाचारू, प्रकट करी वेळोवेळी. रेवण सिद्ध पूर्व दिशे, दक्षिणे मरुळ सिद्ध असे, पश्चिम दिशी वसे एको राम पंडिताराध्य उत्तरेसी, विश्वाराध्य तो मध्यप्रदेशी, शंकर निरोपी पार्वतीसी, हे चहुयुगी जाहले. ही सांगितली संक्षिप्त कथा, आता विस्तारे ऐक गोत्रगाथा. दंडक मंडलू सूत्र सर्वथा निरोपितो वेगळाले, जी परशिवाची मुखे पाच, सद्योजात वामदेव अघोर साच, तत्पुरुष ईशान त्यातच उद्भवले आचार्यगण. सद्योजातम पूर्वमुख, वामदेव दक्षिण देख, अघोर पश्चिम उत्तर तत्पुरुष मुख, ईशान ते मध्येकी. सद्योजात मुखा पासाव, उद्भवला रेणुक गुरुराव, नामे रेवण सिद्ध देव, षडविडी सूत्रकर्ता.
वीर धर्म प्रतिपालक प्रसिद्ध नामे श्री गुरु रेवण सिद्ध कोल्लीपाक नगरा भीतरी शुद्ध सोमेशलिंगी उद्भवले तेथून निघाले सत्वरवना गुरुत्वाधिकाराचे ज्ञाना उपदेशावया मुनिजना वास केला आश्रमी. तेणे आपले सिंहासन रंभापुरी येथे स्थापून वीरशैव धर्मा प्रकटवून शिक्षा करी धर्मभ्रष्टा. ऐसा कृत युगी रेवण सिद्ध तो केवळ निबद्ध षोडश मुद्रिका शोभला प्रसिद्ध महंत तो तो चिद्रूप चिदाकार साकारत्वेची निराकार जैसी मेघमुखीची गार पुन्हा वीरे तत्क्षणी शिवाचार अनादिसिद्ध तोची प्रकाशावया प्रसिद्ध अवतरला रेवण सिद्ध आदिगुरु शिवाचारासी. त्यासी सर्वांगी विभूती भूषण मस्तकी जटामुकुट शोभायमान कंठी हिरवी कंथा परिधान मुनीश्वरासी. करी सुवर्णाची खापरी व्याघ्राजीन खांद्यावरी घेऊनी कमंडलू करी योगमुद्रा सदा हस्तकी सुवर्णाचे लिंग पादुका चरणी चांग चंदन सुगंध सर्वांग तया तळी वास ज्याचा ऋग्वेदाचे उच्चारण करी बैसे तरी वज्रासनावरी चंद्रमौळेश्वराचे करी अखंड ध्यान. तयासी सिंहाचे वाहन इच्छाशक्तीने वर्तन दर्शन स्पर्शने जीवा शिवपण तात्काळ देतुसे. ऐसा तो महासिद्ध पूर्व दिशी असे प्रसिद्ध शिवाचारासी अग्रगण्य निबद्ध रेवण सिद्ध तो. तैसेची वटक्षेत्री अवतार होता चरणी पावन झाली क्षिप्रा माता उद्भव सिद्धेशलिंगी तत्पता सिंहासन उज्जैनीपुरी ते मरुळाचार्य विख्यात शिवादेशे करुणी मर्त्यलोकात वीरशैव धर्मा संरक्षित महाज्ञानी जाणतो. त्याचा दक्षिण दिशी मठ असतू मरुळसिद्ध महामहंतू ज्ञानसूर्य जैसा भासतू चिद्गगनीचा निर्विकल्प दशे असत तया पिशाच वृत्ती आवडत मन उन्मनी सदोदित संतुष्ट सदा. तो अवतारची शिवाचा महामहंत तारक शिवाचाराचा महापीठ आसन जयाचा आसनी असे तो त्रेतायुगी अवतरोन विस्तारिला शिवाचार संपन्न नाही तया कर्माचे बंधन निष्काम म्हणून या कोणाचे आश्रमा न जाय कोणाचे शास्त्रा न पाये कोणाचे संगी न राहे क्षणभरी तो कपिलेश्वराचे करी ध्यान यजुर्वेदाचे उच्चारण गोमेदलिंगाचे पूजन वटाचे वृक्षी वास करी वामदेव मुखापासून झाले दारुकार्य उत्पन्न वृष्टीसूत्राधिकारी पूर्ण नामे मरुळाध्याय प्रसिद्ध अमलाक्षलिंगावधारी मृगाजीन खांद्यावरी समीप तांब्याची खापरी तया सत्यशरणासी रुद्राक्षमाळा कंठी शोभती व्याघ्रवाहन तया प्रती जपमयुरासनी करीती मरुळ सिद्धते क्रिया ज्ञानशक्ती धरोन भूचरी मुद्रा गुरुचे ध्यान नेत्रवेधे ऐसी सिद्धी जाण तया पासी असे. मकार अक्षरी समाधी चर्चिली विभूती ब्रह्मबोधी. मस्तकी जटा योग सिद्धी चरणा लागती तयाच्या. पळसाचा दंड हाती ताम्रकलशाची दिव्य दीप्ती. कंथा आरक्त स्थिती असे जया गुरुवर्या. ऐसी मरुळ सिद्ध मुनीची भूषणे निरोपिली तयाची. निराश निरभिमान अविद्येची वार्ता तेही तेथ नाही. अखंड निमग्नत्व असे आनंदे डुलतू पिशाच दशे. भाग्योदये जया भेटतसे तया आपणा ऐसे करी. तो जरी अदृष्टे पाहे कोणाकडे तरी त्यास ब्रह्मांड भांडार उघडे. तात्काळ वस्तू होऊनी भिडे वस्तूची माझी. गंगा सागरा शरण गेली ती मिळोनी सागरूची झाली. परतोनी नाही आली होऊनी ठेली सागरूची. तेवी जे संता शरण गेले ते मिळणी तद्रूपची झाले. पुन्हा नरदेहा नाही आले होऊनी ठेले परब्रह्म. म्हणून महंत मरुळ सिद्ध शरणागता करी ब्रह्मबोध. शिवाचारासी प्रसिद्ध तारक कृपाळू तो. आता तिसरा एको राम तो ज्ञानभानु परब्रह्म. निरक्षर निरामय निस्सीम निष्काम तो. द्राक्षाराम क्षेत्र प्रसिद्ध तेथे रामनाथ लिंगासे सिद्ध. तेथे उद्भवला सुबुद्ध एको रामाराध्य तो. हिमालयी क्षेत्र केदार उषामठ असे अतिसुंदर. तेथे वास करी निरंतर आचार्य गुरु तो. आचारासी तरी अग्रगण शिवाचारासी संपन्न. जयासी वंदिती वीरशैव गण 770. बसवादी प्रमथ सकळ नमिती जयाचे चरण कमळ. तो एक राम आचारशील शिवाचारी मुख्य. शिव म्हणे गिरिजा सुंदरी अघोर मुखा भीतरी. शकुंकर्ण ते अवधारी आचार्यवर अवतरले. तयाचे नाव एको राम सर्व जीवाचे विश्रामधाम. लंबक सूत्राधिकारी परम गोत्रभृंगी जयाचे. तो शिवाचा अवतार मुखी सामवेदाचा उच्चार. मणिमय लिंग निरंतर पूजित असे. तो द्वापारी अवतरला वैराग्यपीठी मिळ्या त्याला. पश्चिम दिशी मठ शोभला ब्रह्मदंड करी धरी. सदा माहेश्वर ध्यानी असत पारिजातकी वासनी भ्रांत. बैसका गरुडासनी शोभत तया महासिद्धासी. मस्तकी जटा पाच शोभत सर्वांगी विभूती उधळत. श्रवणी कुंडले ढाळ देत भानुप्रभा जैसी. लिंगमुद्रा कंठी तत्वता रत्नकंबळाची मिरवे कंथा. रुद्राक्षमाळा पवित्रता हृदयावरी शोभती. मंत्रशक्ती वसे जिव्हाग्री नासाग्री ध्यान तो करी. लोह खापरी धारण करी कलश तोही लोहमय. शिकार मंत्र बीजाक्षर अखंड ध्यानी निरंतर. सदा तन्मय मुनीश्वर एको राम तो. अतिवर्णाश्रमी वर्तत शाखा शंकुकर्ण विख्यात. सामवेद विभागी असत तेची उपदेशी शिष्या स्वशिष्या. अमृत संजीवनी असे ध्यान तयाचे गजाचे वाहन. शिवाचार्य असे संपन्न महामहंत तो.
सत्य तेची बोलणे निस्संग निराश असणे परिपंचक्रियेने वर्तने काम नाही अंतरी. ऐसा तो महामहंतु शिवाचारयुक्त समर्थु जयाची या सत्तेने चालतु शिवाचार हा. सुधाकुंड नाम क्षेत्री जाण मल्लिकार्जुन महालिंगातून प्रकटले आचार्य पूर्ण पंडितार्य गुरुवर्य. निवास केला तो अतिनिर्मळ गिरिराजा राज तो श्रीशैल तयाची या दर्शने कलिकमल नष्ट होती सर्वता. तत्पुरुष मुखातून धेनुकर्ण आचार्य उत्पन्न शिवागमीची गूढ खूण तुझ निरोपिली ओ देवी. तो चौथा आचार्य महासिद्ध जो शुद्ध स्वानुभावी स्वतः सिद्ध नामे पावन प्रसिद्ध पंडिताराध्य स्वामी. मुक्तागुच्छ सूत्राचा अधिपती महामुनी जया वंदिती उपसूत्रे द्वादश असती तया आचार्या जाणावे. उत्तर ऋषी सूर्यपीठी मठ वास तरी वंशवृक्षी सुभट भोगलिंग तव वरिष्ठ सर्वलिंगा माजी आचार्य तो तारक अवतार स्वानुभवी ज्ञानभास्कर शिवाचार तारावया कलिभीतर उद्भव झाला आराध्य भानू. आचार तो तारक अवतार स्वानुभवी ज्ञानभास्कर शिवाचार तारावया कलिभीतर उद्भव झाला आराध्य भानू. तो तद्रूप सदाशिव शिवाचारा निसंदेह देव संदेह कल्पना सर्व वाव केवळ चिद्रूप तो भोगेश्वराचे ध्यान करी करी रुप्याची खापरी आरुढे हंस वाहनावरी आराध्य तो कंदमुलाचा प्रसाद करी प्राक्तनानुसार अन्न स्वीकारी अखंड ध्यान अंतरी गुरुलिंगाचे. वकार बीज महातेजाळ जैसा सहस्र विजूचा मेळ तो जपत असे सर्व काळ राव सकळ सिद्धांचा अथर्ववेद उच्चारण हृदयी शिवलिंग धारण कंते लागी पटवस्त्र पूर्ण शोभले शुभ्र. ऐसा कलयुगी अवतार पंडिताराध्य महामुनीश्वर तेने वाढविला शिवाचार शिवभक्त थोर तो तया शिवा वाचून दुसरे आन देव देवी नसे साचरे गुरुलिंग जंगमी ऐक्य विचारे वर्ते सदाचारी. शिवमुद्रा अलंकृत भूषण शोभे जैसा प्रकाशला भान भक्ती सुखास्तव निर्गुण तो सगुण होऊनी अवतरला. मस्तकी जटा शोभती सर्वांगी मिरवे विभूती कर्णी कुंडले ढाळ देती निज तेजाकार गुरुलिंग जंगम भजन सांगे सकळा एक विधान. आसनी श्वेत कंबळासन पद्मासनी बैसका तया गुरुलिंग जंगम एक भावना अभेद भावे धरी ध्याना परकाय प्रवेश याही खुणा जाण तू असे तो परकाय प्रवेश हे नवलकाय अष्टमहासिद्धी वंदिती पाय चारी मुक्ती आलिया न पाहे मुक्तीचा साक्ष म्हणोनी शिवाचारी शिवभक्त दीक्षा देऊनी तारिले बहुत पंचकलश नेमस्त स्थापोनिया दीक्षावंत गुरुकर जात करोनिया शुद्ध शिवभक्त ऐक्य दाऊने गुरुलिंग जंगमात तीर्थप्रसाद सेवविती. ऐसा शिवागमी वर्तत तो विस्तारला अपार कल्याणी अवतरला बसवेश्वर शिवाचार संपन्न विश्वाराध्य विश्वगुरु काशी क्षेत्र पीठाचारू धरी विश्वेशलिंगी अवतारू अज्ञजना कारणे माझे ईशान मुखापासून विश्वकर्णाचा अवतार जाण विश्वाराध्य नाम पूर्ण समर्थ गुरु तयाचे सूत्र पंचवर्ण पाचवा शिवगण अभिन्न वीरशैव प्रवरोत्पन्न असे जाण विश्वार्य तो हा पाचवा आचार्य सुजाण ऐके याचे स्वरूप गुण दिशेमध्ये ऊर्ध्व जाण श्रेष्ठ महिमान असे त्याचे बिल्व वृक्षातळी साचार तोची दंड धारण करी निरंतर खापरी करी सादर सोनियाची कंतातीही स्वर्ण कंबळ व्याघ्रांबर धारण केले तेजाळ सुवर्ण सुखासन विशाळ वाहनी असे ज्ञानपीठ जंगम मठ सर्व ज्ञानी ते वरिष्ठ उपदेशी शिवत्व श्रेष्ठ विश्वगुरु तो स्वच्छंदे वर्ते गुरुराज जगतारावया निर्वाज मुनिरूप धरोनी सहज शिवची आला सुजन करी विश्वेश्वराचे ध्यानी मनी तोची नाचे अकार अक्षर बीजाचे उच्चारी मुखे तन्मयती गुरुमूर्ती तुर्यातीत आहे वसती उपदेशी सहज स्थिती परमहंस योगिया मस्तकी शोभे जटामुकुट हृदयावरी रुद्राक्ष माळ वरिष्ठ भस्मोद्धूळित देह सुभट तेजे जैसे गभिस्ती आनंदवनिया सेवास तोही सदा आनंदमय सावकाश शिवानंदामृत रस श्रोतृद्वारे ओपी भक्ताते ईश्वर म्हणे पार्वती प्रती हे आचार्य अवतरले भूवर्ती सूत्रे प्रकटली पूर्णस्थिती वीरशैवा कारणे ऐसी पंचाचार्याची स्थाने तुझ निरूपिली वरानने माहेश्वराची मूळ स्थाने असती जाण पाचती पाच आचार्य पाच मठ हे कथिले गुह्य स्पष्ट जे वीरशैव शिवाचारनिष्ठ ते हे जाणती खून चहुयुगी आचार्य झाले जना शिवभक्तीसी लाविले 770 गणी निवडले शिवाचार मार्गी बसवादी प्रमथगण 770 असती नेमुन एरवी असती जाणे कोण गणांची संख्या शिवगण रुद्रगण अमरगण शिवागमी वर्णिले असंख्य जाण गणगणाती गणिता वेद श्रुती पुराण मौन धरोनी राहिले मामी काय वर्णू महिमा त्याची अगाध महिमा शक्ती खुंटली वाचेची अनंत कोटी गणना गणांची तेथ मी काय वर्णू एका चौकडियाचे गण गणित केले गणून परी अनंत चौकडियाचे झाले ते कवन गणितसे कृत त्रेता युग द्वापर कलियुगासहित युग चार या चहुयुगांची चौकडी साचार एक जाहली ऐशा चौकड्या 1000 होती तव अस्तमान जाय गभस्ती तैशा चौकड्या 1000 होती तव एक दिवस होय ब्रह्मियाचा ऐसे 30 दिवस जाती एक मास होय विधात्या प्रती ऐसे 12 मास होती तव होय एक वरुष ऐसे वरुष जाती 100 तव ब्रह्मे यास होय अंत. त्यांच्या आयुष्याचे सरे गणित तव घटिका विष्णूची. ऐसिया घटिका 60 जाती तव एक दिवस विष्णुप्रती. ते हे 30 दिवस जाती ते एक मास विष्णूचा. ऐसे मास 12 होती तरी एक वरुष होय विष्णुप्रती. ऐसे वरुष शत जाती तदा विष्णू एक पडे. ऐसे विष्णू 12 जाती तव अर्धपळ होय रुद्राप्रती. त्या रुद्राचे गण सांगावे किती कोणी गणना करोनी. अनंत युगाचे महारुद्र गणही अनंत युगीचे अपार. जैसा देव तैसे भक्त साचार ते जेवी देही आत्मा असे. ऐसे युगानुयुगीचे गण सांगे ऐसा आहे कोण. म्हणून संक्षेपे याचे प्रमाण 770 निरोपिले या वेगळे सप्तकोटी. ते असती कैलास कपाटी विचित्र रूपे विकटी बहुविध तयाची. एरवी असंख्यात गण नाम घेता उरे कोण. ते माझे पूज्यमान मज पूजिती ते. ते मज पूज्य मी पूजी तयासी. अणुमात्र भेद नाही तया मजसी. म्हणून पूजिजे सद्भावेसी तरी ते मीच होय. शिव आणि शिवगण कदापि भिन्न नोहे जाण. शिवाचार विचारी संपन्न शिवगण सावध सदा. ऐसी शिवाचार दीक्षा जाण पंचाचार्य करीती संपन्न. शिवाचारा ते स्थापून जना भक्तीस लाविती. इति श्री परमरहस्य सारामृत शिवगौरी संवादी वर्तत. त्यांची टीका करुणी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये शिवगौरी संवादे आचार्य अवतार मठ लक्षणादि कथनम नाम षोडशोऽध्याय गोडहा.